आता आज राधानगरी तालुका भारतीय जनता पार्टीचा प्रचार शुभारंभ होतोय, जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवारांचा, काय भावना आहेत आपल्या?
भारतीय जनता पार्टीने राधानगरी तालुक्यामध्ये पाच जिल्हा परिषद आणि दहा पंचायत समितीचे उमेदवार उभे केले. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या बाजूने राधानगरी तालुक्यातल्या लोकांचा, मतदारांचा, माता भगिनींचा, महिलांचा, सैनिकांचा प्रचंड असा प्रतिसाद आहे. आपण या निमित्तानं इथली सभा बघितली. सभेला पाहिल असलेली गर्दी आणि सभेतला असलेला उत्साह जर आपण पाहिला तर उद्याच्या पाच तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे राधानगरी तालुक्यातले पंधराच्या पंधरा उमेदवार विजयी झाल्याशिवाय राहणार नाहीत, असा भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मला या निमित्तानं विश्वास वाटतो.
भारतीय जनता पार्टी राधानगरी तालुका असेल, इथून पाठीमागच्या सगळी लढाई ही महायुती म्हणून लढत होती, कुठेतरी आता हे अपयश म्हणावं लागेल भारतीय जनता पार्टीचं.
भारतीय जनता पार्टीचा अपयश किंवा असा काही प्रकार नाही. भारतीय जनता पार्टीचा उलट यश आहे की राधानगरी तालुक्यामध्ये आपण दहाच्या दहा ठिकाणी उमेदवार उभे करतो. खरं तर भारतीय जनता पार्टीला दुर्लक्षित करून इथल्या कुणालाही राजकारण करता येणार नाही, अशी इथल्या राधानगरी तालुक्याची परिस्थिती आहे. राधानगरी तालुक्यातले आमचे सगळे स्वाभिमानी कार्यकर्ते, स्वाभिमानी मावळे या निवडणुकीमध्ये या निमित्तानं यश संपादन करतील असा माझा विश्वास आहे.
महायुतीतल्या काही घटक पक्षांनी आता अशी धास्ती घेतलेली आहे की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संपूर्ण पंधरा उमेदवार उभे असल्यामुळे कुठेतरी आपला तिथं पराजय त्यांना दिसत आहे डोळ्यासमोर.
मला या निवडणुकीच्या निमित्तानं मला विरोधकांना सांगावं असं वाटतं की कुणाचा पराजय करण्यासाठी आम्ही इथं उभे राहिलेलो नाही. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या उमेदवारांचा विजय करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उभे राहिलेलो आहे.
अजून देखील त्यांचा प्रयत्न आहे की कुठेतरी ही युती होईल आणि कुठेतरी आपल्या शिवसेनेची असेल आणि भारतीय जनता पार्टी मिळून एकत्रित लढली जाईल.
युती होण्यासाठी आम्ही दहा पावले पुढे गेलो होतो, त्यांच्याकडनं एकही पाऊल पुढे आला नसल्यामुळं साधारणपणे त्यांनी आम्हाला फसवल्याची भावना आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळं अशा पद्धतीनं आमच्या कार्यकर्त्यांनी किंवा आमच्या उमेदवारांनी अशा पद्धतीची भीती बाळगण्याची काही आवश्यकता नाही.
आता तुम्ही फसवलं म्हणलात, असं काय घडलं होतं की जेणेकरून ही युतीला युती तुटली?
मुळात महायुती व्हावी यासाठी अठरा जानेवारीला आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापुरात एक महायुतीच्या नेत्यांची व्यापक बैठक झाली होती. त्यानंतर आम्ही सातत्यानं अशा महायुतीतल्या काही घटक पक्षांशी चर्चा करण्यासाठी आम्ही दहा पावलं पुढे गेलो होतो, परंतु त्यांच्याकडून आम्हाला योग्य असा प्रतिसाद मिळाला नाही. तर गणेशाच्या आशीर्वादानं राधानगरी तालुक्यातल्या भारतीय जनता पार्टीच्या पंधराच्या पंधरा उमेदवारांचा प्रचार शुभारंभ आज जिल्ह्याचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमचे नेते आदरणीय महेशराव जाधव, उदयसिंह पाटील कौलवकर, बाळासाहेब नवणे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या हस्ते हा शुभारंभ प्रचाराचा या ठिकाणी संपन्न झाला. इथे उपस्थित असलेल्या जनतेच्या भावना जर पाहिल्या तर कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या लाडक्या बहिणी असतील, जनसामान्य नागरिक असतील, शेतकरी असतील, यांच्या मनामध्ये भारतीय जनता पार्टी आणि केंद्र सरकार, राज्य सरकारबद्दल निश्चितपणानं आस्था आणि आदर निर्माण झालेला आहे. त्यांनी निर्माण केलेल्या अनेक योजना हे आमचे कार्यकर्ते तळागाळापर्यंत पोहोचवत आहेत. त्यामुळे इथली जनता भारतीय जनता पार्टीच्या पंधराच्या पंधरा उमेदवारांचा विजय सुकर करेल.